पर्रा येथे काळ्या थार रेंट-कारने अॅक्टीव्हा स्कूटरला दिलेल्या जोरदार धडकेत रेवोडा येथील भाऊ-बहीण गंभीर जखमी झाले. धडक दिल्यानंतर थार चालक सरळ मोपा विमानतळावर जाऊन कार पार्क करून फरार झाला. जखमी दोघांना प्रथम म्हापसा जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी गोमेकोत त्यांना दाखल करण्यात आले. अपघाताच्या वेळी मुलगा शाळेत जात होता तर त्याची बहीण बागा येथे कामावर जाण्यासाठी निघाली होती.
पर्रा लिंगभाट हांगासर आनी हांगासर तुमी पळोवंक शकता सकाळी आठाच्या सुमार एक मेजर एक्सिडंट जाल्लो आसा. हो एक्सिडंट जाला हो जाला बिटवीन एक एक्टिवा स्कूटर आनी एक रेंट कार ब्लॅक कलरची थार. इन्फॉर्मेशन अशी मेळटा की रेंट कार जी थार आसा ही कलंगूट सायडीच्यान पर्रा सायडीक येताली, फास्ट आनी स्पिडीन आसलो तो ट्युरिस्ट आनी त्याच टायमार समोरच्यान जी वायट कलर एक्टिवा स्कूटर येताली ही दोगां भाव भयणां आसली, रावपी थिवी रेवोड्या ह्या गांवची, चलयताली भयण अशी इन्फॉर्मेशन मेळ्ळा. आनी जो भाव आसा हो फाटल्यान बसलेलो. भयण आपल्या भावाक इस्कोलाक सोडपाक वयताली आनी मागीर ती बागा हांगासर कामाक वयताली. त्याच टायमार ह्या थार कारीन धपको मारून तांकां उडयला हांगासर. दोगांय सिरियसली इंजर्ड आसात, दोगांचे पांय फ्रॅक्चर जाल्ले आसा अशी इन्फॉर्मेशन सद्याक मेवता. लोकल हांगासर घटनास्थळी सगळे जमा जाले आनी वन झिरो एटान घालून दोनूय भाव भयणांक म्हापसा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान उपचारा खातीर व्हेले. तेच्या उपरांत सिरियस कंडिशन आसल्या कारणान तांकां जी एम सीन रिफर केल्ले आसात. जो ट्युरिस्ट आसा थारवालो तो स्पॉटा वयल्यान फरार जाल्लो आसा आनी पावलो तो मोपा एअरपोर्टाचेर. मोपा एअरपोर्टाचेर पावोन तेणें कार जी आसा ही थंय पार्क केली थार आनी थंयसून तो फरार जालो. थोड्या वेळान इन्फॉर्मेशन मेवलें की ताका सद्याक धरलेलो आसा आनी तो पळोवपाच्या मार्गाचेर आसलो.